आपण पाहतोय सोलापूर असतो त्यामुळे प्रत्येक वेळी परिषदेला येताना मला मनापासून आनंद होत असतो आता फिटर्स पेशंट संकल्पना काय की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गर्भ राहिल्यापासून

असे काही आजार असतात त्याच्यामुळे त्या गर्भावर परत परिणाम होतो कित्येक वेळा आपण ऐकतो की पाणी कमी झालं आणि बाळाची बाळच होऊन कमी असे सुद्धा प्रकार घडायला लागतात कधी कधी प्रेग्नन्सी प्री प्रेग्नन्सी ट्रिपले प्रेग्नन्सी जुळी गर्भावस्था असते ज्यात परत जास्त जोखीम असते तर हे सगळं करत असताना जेव्हा मी आईला ट्रीट करतो तेवढ्याच ऍक्च्युली प्रभावीपणे आम्ही बाळालाही ट्रीट करतो कारण ह्या बाळाचे सगळे गुणदोष आम्हाला नीट समजून घ्यायचे असतात पण सायन्सनी छान प्रगती आता केलेली आहे की अगदी बारीक बारीक दोष सुद्धा शास्त्राच्या आधारे आणि त्याप्रमाणे पुढची उपाय करतो पण हे सगळं करत असताना प्रकारे आम्हाला त्यासाठी सहभाग पेशंटचा हवा असतो ह्या मानसिकता पण त्याच्यामध्ये घडलेली असते आणि हे सगळं नीट करायचं म्हणलं तर त्यासाठी त्यांचा सहभाग सुद्धा आम्ही घेत असतो आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या विरोध तज्ज्ञांना सोलापर्यंत ह्याबद्दलची पूर्ण माहिती मिळावी म्हणून आमची जी फॉक्सी संघटना आहे म्हणजे सगळ्या स्त्रीरोध तज्ञांची देशभरी जी संस्था देश आहे दे देशभरातली त्या संस्थेतर्फे आम्हाला कॉन्फरन्स होती ज्याच्यामध्ये ह्या विषयात काम करणारे वेगवेगळे तज्ञ देणार आहेत आणि ते याबद्दल मार्गदर्शन केवळ आपल्या सोलापूर डॉक्टरांना नव्हे तर पंचदृषीमधल्या सगळ्या डॉक्टरांना देशभरातल्या सगळ्या डॉक्टरांना देणार आहेत आणि त्याचबरोबर आता मॅडमने सांगितल्याप्रमाणे आम्ही I लाईव्ह mean, डेमॉन्स्ट्रेशन पण ठेवले ज्याच्यामध्ये आम्ही ह्या ज्या प्रोसिजर्स असतात गर्भजल परीक्षा वगैरे एका मॅनेजमेंटद्वारे आम्ही सगळ्या डॉक्टरांना शिकवणार आहोत ज्यायोगे अगदी ग्रामीण भागातली जी स्त्री असेल तिला सुद्धा ह्या सुविधा दिल्या मिळायला हव्यात आणि तेवढ्या सुद्धा शहराकडे धाव घ्यावी लागणार नाही आणि हा सगळा उद्देश मनीतून इथून तर आम्ही हा ह्या कॉन्फरन्सचं आयोजन केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जळ करत असताना लोकांचा सहभाग होतो तितकंच महत्वाचा कारण लोकांनी माहिती कळली पाहिजे केवळ डॉक्टरांना पण फायदा नाही आणि म्हणूनच आम्ही मग उद्या संध्याकाळी सहा वाजता आय एम पोटातील बाळाच्या व्यथा या विषयावर एक चर्चासत्र म्हणूयात आपण त्याला असं आम्ही ठेवलेलं आहे ज्याच्यामध्ये आम्ही हे सगळे विषय एका पाठोपाठ एक असे चर्चणार आहोत आणि ज्यामुळे लोकांना त्यांच्यात मनात शंका दूर व्हायला मदत होणार आहे सोलापुरातील सगळ्या विमिंग ऑर्गनायझेशन सगळ्यात प्रॉमिनंट ऍक्च्युली व्यक्ती ज्या स्त्रीसाठी किंवा स्त्रीच्या आरोग्यासाठी काम करतात ते त्या सगळ्यांनाच आम्ही आमंत्रित केले त्यांना आम्ही बोललो तेवढ्यासाठी की त्यांनाही त्यांचे डाऊट क्लियर व्हावे आणि हे सगळे जे शास्त्र पुढं पुढं दिलेलं आहे ते शास्त्र त्यांच्या प्रति पोचावं त्याचा फायदा अनुषंगाने मग त्या स्त्रीलाही मिळावा हा उद्देश मध्ये घेऊन ह्या चर्चासत्राचं आम्ही सत्र आयोजन केलेलं आहे त्या चर्चासत्रामध्ये मी तर असेल पण माझ्याबरोबर सोलापुरातल्या प्रसिद्ध स्त्री लोकतज्ञ डॉक्टर वेग देशपांडे आपल्या वैष्णबाई मेडिकल कॉलेजच्या स्त्री आरोग्याच्या प्रमुख डॉक्टर विद्या दिरणकर नंतर अजून प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर दोक्तर राजीव दबडे डॉक्टर गीता घाटे डॉक्टर मोनिकोमवर्धन आमच्या सोलापूर विजीवाय संस्थेच्या सेक्रेटरी डॉक्टर अमृता कुंटेकर आणि आमचे प्रेघर श्रोती पोषाध्यक्ष महत्वाचे डॉक्टर चंद्रकांत जाधव हे सगळे सहभाग घेणार आहेत आणि ह्या सगळ्यांना बोलत करणार आहेत डॉक्टर त्यांना आम्ही याचं संचलन करायसाठी आमंत्रित केलंय आणि आम्ही सगळे म्हणजे प्रश्न नक्की दोघांकडे मांडू त्यांना त्याची कल्पना देऊ पण त्यासाठी त्यांच्या पण माहिती पोहोचण्यासाठी आम्हाला तुमची मदत खूप बोलायची असते